सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत नगरपरिषदेकडून जलस्रोत शुद्धतेसाठी विशेष मोहीम, मुख्याधिकारी वैभव गारवे यांचा पुढाकार. कर्जत नगरपरिषदेच्या हद्दीतील पाणीपुरवठा साठवण टाक्या व जलशुद्धीकरण केंद्रातील सेटलिंग टाक्यांची स्वच्छता व निर्जंतुकीकरण करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. ह्या मोहिमेला दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी प्रारंभ झाला असून शहरातील नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे उद्देश या मोहिमेमागे आहे. नगरपरिषदचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम प्रभावीपणे राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत पाणी साठवण टाक्यांमधील गाळ काढणे, टाक्यांची स्वच्छता आणि ब्लिचिंग पावडरचा वापर करून निर्जंतुकीकरण केले जात आहे. ह्यामुळे पाण्यातील संभाव्य जंतू संसर्ग रोखला जाईल आणि नागरिकांना आरोग्यदायी पाणी पुरवठा सुनिश्चित केला जाईल. जलस्वच्छतेसाठी व्यापक योजना. कर्जत नगरपरिषदेकडून पाण्याच्या स्रोतांमध्ये स्वच्छता राखण्यासाठी विविध उपाययोजना काढण्यात आल्या आहेत. सेटलिंग टाक्यांमधील गाळ वेळोवेळी काढणे, जलशुद्धीकरण केंद्राची नियमित देखभाल करणे आणि जलस्रोत स्वच्छतेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी नागरिकांना या मोहिमेला पाठिंबा देण्याचे आवाहन केले. शहरातील प्रत्येक नागरिकाचा सहभाग ही मोहीम यशस्वी करण्यासाठी महत्त्वाचा आहे. शुद्ध पाणी ही प्रत्येकाची गरज असून त्यासाठी नेहमीच नगरपरिषद कटिबद्ध आहे, असे त्यांनी म्हटले आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरातील नागरिकांनी या मोहिमेला भरभरून प्रतिसाद दिला आहे. पाण्याच्या स्वच्छतेसाठी नगरपरिषदचे प्रयत्न आणि मुख्याधिकारी गारवे यांचे नेतृत्व नागरिकांमध्ये प्रशंसा मिळवत आहे. वैभव गारवे एक समर्पित प्रशासक. मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी कर्जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक सकारात्मक उपक्रम राबवले आहेत. पाणीपुरवठा व्यवस्थेच्या सुधारणा, स्वच्छता मोहीम आणि शहरातील नागरिक समस्यावर तत्परतेने उपाययोजनामुळे ते नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरले आहेत. शहरातील नागरिकांना निरोगी जीवनासाठी शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्याच्या या मोहिमेमुळे कर्जत नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी गारवे यांचे नाव चर्चेत आहे. ह्या मोहिमेमुळे शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थित निश्चित सुधारणा होईल आणि नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील. तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.